तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण जसं की एक व्हिडिओ केला होता वाईल्ड कार्डबद्दल की योगिताचा नवरा येणार आहे, चौगुले साहेब म्हणजे तिचा नवरा आहे तो येणार आहे. पण मित्रांनो, त्याच्याबद्दल खरं काय आणि सत्य काय, तर तो नक्कीच या विकेंडमध्ये येऊ शकतो अशी खबर आलेली आहे विकेंडमधून. आणि जे पण मेकर्स आहेत त्यांच्याकडून जे सूत्रांनुसार आपल्याला माहिती आलेली आहे की तो ह्या विकेंडला तो येऊ शकतो. तर तो ॲज अ वाईल्ड कार्ड येऊ शकतो का ॲज अ कंटेस्टंट म्हणून, किंवा मग काय अजून काही स्पेशल काही असेल, किंवा मग फक्त एक व्हिडिओ मेसेज असू शकतो, त्याच्यासाठी आपल्याला तो भाग बघावा लागेल. पण मित्रांनो, तो जर का आला तर योगिताला पण एक काहीतरी एक स्टेबिलिटी भेटेल, योगिताचा पण गेम काहीतरी दिसेल आणि तिला पण थोडीफार फुटेज दिसेल आणि त्यांचा एक लव अँगल काहीतरी एक उमलण्यात येईल. कारण की जो आपला जो आहे तो दोघंजणं, जो इरिना आणि परदेशी आणि आपला जो विदेशी, त्याचा जो काहीतरी चालू आहे, त्यांचं काहीही एक सगळं फेक चालू आहे. आणि निकी आणि अरबाजचं तर फेकच आहे. पण हे जर का दोघंजणं, कारण की बिग बॉसच्या घरामध्ये मित्रांनो असं काहीतरी असतं की मेकर्सला एक कोण ना कोणतरी कपल पाहिजेच असतो, कारण की एक तो तो ऑडियन्स पण त्यांना आणायचा असतो. तर तुम्हाला काय वाटतं की योगिताचा नवरा आला पाहिजे का नाही, चौगुले साहेब आले पाहिजे का नाही? तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.